आमच्या लाडक्या बहिणींना सांगितलं होतं आम्ही पंधराशे वर एकवीसशे करू, हे सरकार विसरून गेलं. तिथं विमा योजना याच्यामध्ये बदल केले. आज जो अवकाळी पाऊस मे महिन्यामध्ये आपल्या सर्वांना आला, मला तुम्ही सांगा, अवकाळी पावसामध्ये आपल्या सगळ्यांचं नुकसान झालं, सरकारकडनं मदत आली का? मागच्यांना विचारतो, आली का मदत? मग का का बदल तुम्ही केले? का आमच्या शेतकऱ्यांना तुम्हाला मदत करायची नाही? त्याच्याच बरोबर तुम्ही जे काय विम्यामध्ये निकष बदलले, जो अतिवृष्टी या या भागामध्ये, या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये होते पूर्वी, याच्यासाठी आपल्याला मोबदला मिळत होता, पण या सरकारने विमा कंपनीशी हात मिळवणी करून निकष बदलले आणि आता जो अवकाळी पाऊस नाही तर अतिवृष्टी असेल, नाही तर गारपीट असेल, जी या भागामध्ये मोठ्या प्रमाणात झाली, त्याच्यामध्ये आमच्या शेतकऱ्याचं आता जे नुकसान झाले त्याला तुम्हाला एक रुपया सुद्धा मिळणार नाही. अशा पद्धतीचा कायदा या सरकारने दुर्दैवाने त्या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळे सरकार आपल्या बाजूचं सरकार नाही. त्यांना असं वाटतं समाजा समाजामध्ये वाद निर्माण करून आपण लय भारी मताने तिथून निवडून आलेलो आहे. आणि काय म्हणतात की आमचा डीएनए ओबीसीचा आहे. मला त्यांना हे सांगायचे, वर्षाला चार हजार शेतकरी आत्महत्या करतात, त्या तीस टक्के जो ओबीसी असेल तर बाराशे शेतकरी काय तिथं आत्महत्या करत नाहीत. आज जो आमचा धान उत्पादक शेतकरी आहे, ज्याच्यामुळे या जिल्ह्यामध्ये फक्त दोन हजार कोटी रुपयाचं आमच्या शेतकऱ्याचं नुकसान झालंय, त्याच्यामध्ये बहुजन समाज नाही. अहो, तुम्ही बहुजन समाजाच्या आमच्या या शेतकरी, कष्टकरी, युवा आणि विद्यार्थी, महिलांचा जर विचार तिथं करत नसाल तर तुम्हाला सत्तेत राहण्याचा अधिकार नाही.